की हे पाणी हे तुमचं नाही, हे सरकारचंही नाही, ते मायबाप जनतेचं आहे. त्याच्यामुळे पाण्याला कोणीही अडवू शकणार नाही आणि अडवलं तर मैं हूं ना. त्यामुळे असं हे नाहीच, हे चालणारच नाही. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे असली भाषा आम्ही खपवून घेणार नाही. त्याच्यामुळे आणि बारामती लोकसभा मतदारसंघात ही भाषा म्हणजे मला धक्का बसतो, कोण देत या धमक्या? पुढचे तुम्ही त्यांचा माझा नंबर नाही दिला तर त्यांचा नंबर मला द्या, कळू तर हे कोण नाहीये. कारण आपल्याकडे अतिशय सुसंस्कृतपणे आपण इतके दिवस राजकारणात आहोत. कोण आहे पण त्याच्यात ते तर नाव लागेल मला. त्यामुळे मला एवढंच प्रत्येक कार्यकर्त्याला, सहकार्याला, नेत्याला सांगायचं ना. आणखीन एक आहे, मगाशी मारुत्र पाटील मला विचारतात लोकसभेनंतर काय करणार आपण ताई? म्हणलं चिंता मत करो, पहिलं आपल्याला कारखान्याची इलेक्शन आहे, त्याच्यानंतर ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, पुण्यात गेल्यावर महानगरपालिका आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला शब्द देते की आधी सगळेच मोठे नेते सगळं बघायचे. मला पत्रकारही विचारतात, तुम्ही नेहमी दिल्लीत असायचं, आता काय करणार? म्हटलं आता दिल्लीत काम बघणारच मी, पण गल्ली नाही, शेवटच्या तो माणसापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत मी तुम्हाला न्याय देणार. कारण आमच्या संघर्षाच्या काळात तुम्ही आम्हाला साथ दिली आहे हे मी आयुष्यभर विसरणार नाही. कारण का सत्तेला नाही म्हणणं ही खूप मोठी ताकद असते. कारण का सत्ता मग काय कामं होणार, विकास होणार, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण संघर्ष करायला मी कुणाकडून शिकले माहितीये? या शिवसैनिकांकडून. मी नेहमी विचार करते, हे मी सत्ता कधीच पाहिली नाही, कशी लढत राहतात, लढत राहतात. त्यांना खरंच सत्तेचं प्रेम नाही, ओरिजिनल वाल्यांचं बोलते, बरोबर आहे की नाही? त्यांना कधीच दुःख होत नाही, सत्ता आली काय गेली काय, त्यांना दुःख होत नाही. त्यांचं म्हणणं असतं मी काम करत राहणार. आणि तुम्ही बघताय की आदरणीय पवार साहेब पण तसे. मगाशी रोहित म्हणला की ते 80 वर्षाचे वगैरे, रोहित ते व्यासपीठावर नाही आहेत म्हणून बोलून गेले जात. ते असते आणि त्यांचं वय काढलं की बसले असते, तुला पण आणि मला पण. पण एक गोष्ट खरी आहे की आदरणीय पवार साहेब लढले तेव्हा मलाही असं वाटत होतं आता ते 84 वर्षाचे आहेत, कसं होणार, काय होणार. आता भाषण करताना मला वाटतं बरं झालं लढलो, मी सत्तेत गेले असते तर मी काय भाषण केलं असतं, मी तुम्हाला काय सांगितलं असतं, कांद्याला भाव देईन, सोयाबीनला भाव देईन, पुढच्या टप्प्यात हे करीन, ते करीन, ते करीन, काय भाषण केलं असतं.
या अन्यायाच्या विरोधात या राज्यात आणि देशात कोणी बोलणार का नाही? आणि रोहित म्हणला ही गोष्ट खरी आहे की ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि आम्ही घाबरणार नाही. आम्ही मान सन्मान करू, वयाचा करू. मी कधी उलट बोलते का कुणाला? कधीच बोलत नाही. आणि मी वैयक्तिक तर काहीच बोलत नाही. माझं राजकारणच ते नाही. माझं राजकारण काय की कळस मधल्या प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे का, हे माझं राजकारण. कळस मधल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे का, मिळाला पाहिजे. कळस मधल्या प्रत्येक शेतकऱ्याचा ऊस वेळेवर घेऊन त्याला पैसे मिळाले पाहिजेत का, याच्यासाठी आम्ही सगळे राजकारणात आलो. याची गाडी बंद कर, याला धमकी दे, आपल्या भानगडी करायला आम्ही नाही राजकारणात आलो. आम्ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलो. मगाशी उत्तम भाऊ पण बोलत होते, मी त्यांचं पूर्ण भाषण ऐकलं नाही, मला यायला थोडासा उशीर झाला. पण एक विषय जो मला काल वर्तमानपत्रात सकाळी दिसला, मला धक्का बसला, म्हणजे धनगर समाजाचं आरक्षण. काल काय सांगितलं की धनगर विरोधात गेला निकाल, बरोबर? रोहित चाचाच्या भाषणात म्हणाला की 2014 मध्ये आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्रजींनी भाषण केलं होतं की एकदा सत्ता द्या, एकदा पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, बोलले होते की नाही? किती वर्ष झाली त्याला? गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे की नाही सत्ता त्यांची? आता 200 आमदार आहेत. किती? 200 आमदार. आणि खासदार किती आहेत? 300. अडचण आहे का द्यायला? आणि तुम्हाला ज्याचं नाव माहिती नव्हतं ना शेती मंत्र्याचं, कोण म्हणला की मला माहिती नाही? कृषी मंत्र्याचं तुम्ही म्हणला ना नाव माहिती नाही. कृषी मंत्र्याचं नाव अर्जुन मुंडा, आता टेम्पररी चार्ज, आणि ज्याला आरक्षण द्यायचा अधिकार आहे त्या मंत्र्याचं पण नाव अर्जुन मुंडा. अर्जुन मुंडांना सगळ्यात जास्त मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण मिळावं हा प्रश्न कोणी विचारलाय तर ते सुप्रिया सुळेंनी विचारलाय. माझा रेकॉर्ड आहे. आणि माझ्यावर टीका होते, भाषण करून प्रश्न सुटत नाही, भाषण करूनच प्रश्न सुटतात, कारण की लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये भाषण करून प्रश्न सुटतात. म्हणून तर पाठवता ना दिल्लीला. आता काय दिल्लीची हवा खायला पाठवता मला? दिल्लीला कशासाठी पाठवता? भाषण करायला ना. आणि जेव्हा ते म्हणतात, मला परवा कोणीतरी विचारलं की अहो असं म्हणतात की खासदाराचे इथे पैसे आले नाही. म्हटलं एकाच घरात होतो ना सगळे, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात. मी म्हणलं का जलजीवनचे सगळे पैसे मी आणले? म्हणले का मी असं? जल जीवन मिशन मध्ये झाल्या की नाही टाक्या प्रत्येक गावात? ते कुणाचे पैसे आहेत? 50% केंद्राचे आणि 50% महाराष्ट्राचे. आणि अहो भाऊ, तेव्हा 50% महाराष्ट्राचे पैसे जेव्हा दिले तेव्हा मुख्यमंत्री कोण होतं माहितीये का? त्या माणसाचं नाव माननीय उद्धव ठाकरे. उद्धवजी असताना 50% पैसे कळसला किती आले?
किती?
42 कोटी.
हा,
42 कोटी आले म्हणजे काय निम्मं खाल्लं.
आता आपण हिशोबाला धरूया. मी तुम्हाला समजून सांगते त्याचा निधी कसा आहे. हिशोबाला धरूया की 20 कोटी रुपये कळसला आले. मी हिशोबासाठी, अरे तुम्हाला आताच पाहिलं मी, तुम्ही खाली का बसले? भाषण केलं का नाही? हा, माझा लॉस, मी ऐकलं नाही, पाण्याला उशीर झाला. पण समजा हिशोबासाठी एक स्कीम समजायसाठी मी सांगते, 20 कोटी जर या गावासाठी आले, 20 कोटी रुपये जर कळससाठी आले तर इथून DPR बनतो. मी कधीच म्हणणार नाही ते काम माझं आहे. गावातले लोक सगळे मिळून DPR बनवतात, मग तो जातो स्थानिक नेत्यांनी सगळ्यांनी, आपण एक होतो तेव्हा सगळ्यांचं योगदान त्याच्यात. मी आजचे को अच्छा बोलून घ्या, मी असं म्हणणार नाही अरे कोणी काय केलं, मी आजची भाषण नाही करत होतो, लोक हसतील मला, त्याच्यामुळे मी आज काही एक भाषण करत नाही. सगळ्यांनी मिळून DPR बनवला, जिल्ह्याला पाठवला, जिल्ह्यातून राज्याला गेला, राज्यावर मग उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं, काँग्रेसचं आपलं सरकार होतं, सगळ्यांचं मिळून सरकार होतं. मग उद्धवजी म्हणले ठीक आहे कळसला 10 कोटी ओके. ते म्हणल्यानंतर मग फाईल केंद्र सरकारला जाते. तिथे गजेंद्र सिंग नावाचे मंत्री आहेत ज्यांचे माझे पारिवारिक संबंध आहेत. माझ्यावर त्याचाही आरोप येतो की तुम्ही टीका करता म्हणून पैसे येत नाही. कोण म्हणलं? उलट जेवढी टीका करतो ना तेवढे जास्त लवकर लवकर पैसे येतात. कारण का तो मंत्री म्हणतो नकोही पिढा सारखी प्रश्न विचारत बसेल, तू घे बाई पैसे. खरंच आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात जल जीवनचे मिशन चे पैसे भारतीय जनता पक्षाच्या आधी आले, कारण का ते म्हणले असतील नकोही पिढा सारखी प्रश्न विचारत असेल. आणि लोकांशी चांगलं वागलं ना तर सत्तेत असू दे किंवा विरोधात लोक मदत करतात. मला मदत केली गजेंद्र सिंहांनी. बारामती लोकसभा मतदारसंघात जल जीवन मिशनला पैसे दिले का? हो दिले. म्हणजे अनेक वेळा तेच मला म्हणायचे, अगं अजून पाहिजे तर घे बाई पैसे, गाव एक पण गाव सोडू नको. खरं ते नाही सोडलं. आणि याच्यात सगळ्यांचं योगदान आहे, माझं एकटीचं नाही. टीम वर्कने सगळ्यांनी काम केलं आणि आम्ही पैसे आणले. मग ते दिल्लीला गेले, परत आले, सगळीकडे कामं झाले. आणि मग पत्रकार मला पकडलं, हीच सगळी गँग इथे बसलेली, हे सगळे पत्रकार मला म्हणतात, विचारले की नाही प्रश्न प्रत्येकाने, आपापसात बोलताय बघा आता, की तुम्ही सगळ्यांनी जल जीवन मिशनचे आरोप मी नाही केलेले, या सगळ्या गँगने केले. मी त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आणि विनंती केली. तुमच्याकडेच नाही, पुण्याच्या पेपरला पण आहे. हे काय तुम्ही म्हणजे प्रेस, असं वैयक्तिक काही नाही, वैयक्तिक काय, प्रेस म्हणजे सगळे. तर तेव्हा मी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही जल जीवन मिशन तर एक श्वेतपत्रिका काढा, या राज्याला कळलं पाहिजे की एवढा मोठा निधी आला तर तो कुठे गेला. चांगल्या ठिकाणी लागला असेल तर आम्ही स्वागत करू आणि नसेल झालं तर त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. कारण का अनेक ठिकाणी काम अपूर्ण आहे संपूर्ण राज्यात. मी फक्त इंदापूरचं बोलत नाही, राज्यामध्ये अशी परिस्थिती. आम्ही केंद्रातून खरंच मनापासून पैसे दिले आणि उद्धवजींनी त्या काळामध्ये प्रचंड निधी राज्याकडून पण दिला. त्यामुळे जलजीवन मिशन असतील, रस्ते असतील, ही कामं केली ना, सगळ्यांनी मिळून केली, कोण नाही म्हणते. इंदापूरमध्ये मोठे मोठे रस्ते झाले ना, कोण नाही म्हणते. आणि तेव्हा पक्ष एक होता, ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात होतं की नाही, बरोबर आहे. आणि मला विचारलं त्या नवीन सरकारमध्ये सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं ते इंदापूरकरांचं. आपला लाल दिवा गेला. आपलं जर सरकार असतं ना तर लाल दिवा 5 वर्ष राहिला असता, बरोबर आहे का नाही सांगा? होता की ना आपण, तो आपण गेला होता, नाही आपल्या तालुक्याला होता, आपण तालुक्याचा बोललो.
साहेब आहेत की आता?
नाही आता आपलं काय ठरलं, ग्रामपंचायत टू लोकसभा. आपण रामकृष्ण हरी आपलं ठरलं आता हे सगळं करायचं. आता ठीक आहे, जे काय झालं गेले बघा, कधीतरी एकत्र संसार केला होता ना, कशाला उगाच लोकांना नावं ठेवत बसायची. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आपला संसार अहो बिना चष्म्याने दिसत नाही ना.
सांगा डायरेक्ट आता विषय.
अच्छा निधी पाहिजे, देऊ देऊ देऊ, बहुत दूर नहीं है, दिल्ली भी बहुत दूर नहीं है और सत्ता भी बहुत दूर नहीं है. काय चिंता करू नका तुम्ही. कारण का खरंच आहे, ही आपण मतं मी डंके की चोट पे मतं का मागू शकते? मी का नाही कुणाला घाबरत? कारण का मी 5 रुपयाला कुणाचा चहा 15 वर्षात पाजला नाही, मी पेले ना कुणाला पाजला. मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडण्यासाठी मतं मागते. आणि आज मग आरक्षण असेल, भ्रष्टाचार असेल, महागाई, बेरोजगारी याच्या विरोधात तुमच्या वतीने आम्ही लढतो. माझं निलंबन कशावरून झालं? 18 वर्ष मी खासदार आहे, देशात पहिला नंबर येतो. आता लोक विचारतात संसद रत्न कसं मिळालं, मला कशाला विचारतात? त्या भारतीय जनता पक्षाला विचारा ना, तेच देतात. संसद रत्नाची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष अर्जुन मेघवाल आहेत. अर्जुन मेघवाल पार्लमेंटचे मंत्री आहेत. कुठल्या पक्षाचे आहेत? आणि माझा सत्कार कोणी केला? महामहिम द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती. राष्ट्रपती व्हायच्या आधी कुठल्या पक्षाच्या होत्या?
भाजप.
त्या माझ्या सगळ्या सोयऱ्या नाही येतो, माझं नाही नातं त्यांच्याशी काय. मला अभिमान वाटतो की एक महिला झाली त्याची, पण माझं सगळा सोयरा नाही बाबा तिथे मार्क द्यायला. मार्क मला कोण देतं केंद्रात? मला भारतीय जनता पक्षाचे लोक मार्क देतात. आणि तुम्ही डेटा बघा ना, मी कुठे काय म्हणते आणि कसं आहे मिळतं, पार्लमेंटमध्ये केलेलं काम आणि मतदारसंघातलं केलेलं काम हे सगळं बघून 10 वर्षामध्ये 3च खासदारांचा सत्कार हा महामहिम राष्ट्रपती कुणाचाही करतील का? 3च खासदारांचा 10 वर्ष सातत्याने चांगलं काम करून केला. एक ओडिसाचे, एक मी आणि काँग्रेस पक्षाचे, तिन्ही आम्ही विरोधातले आहोत आणि त्या 3 पैकी मी एक आहे परफॉर्मर. आणि माझं एक म्हणणं आहे की माझं मेरिट बघून मला, मी पक्षाकडे काय मागितलं, मी पक्षाकडे एक लोकसभेचं तिकीट मागितलं. कुणाला जायचं होतं मला सांगा? दिल्लीला कोणी गेला, कोणी इच्छुक असतं का महाराष्ट्रातून दिल्लीला जायला? जेव्हा साहेब म्हणायचे तू लोकसभा लढ, साहेब म्हणायचे, ते नंतर जाऊन साहेबांना म्हणायचं माझं काही चुकलं का साहेब? का हो मला दिल्लीला पाठवू नका, इथे ठेवा बाबा राज्यात. कोणी जायला आणि आमच्यासारखी गुडघ्याला बाशिंग बंधून रेडी, चला दिल्लीला पाठव. खरं सांगा, दिल्लीचं तिकीट कुणाला हवं होतं? आम्ही तयार होतं जायला. आणि डंके की चोट पे, मला नाव सांगा, मोठी नेते होते ते माझी गोष्ट वेगळी, पण गेल्या 10-15 वर्षात सगळ्यात जास्त बोलणारा महाराष्ट्राचा आवाज दिल्लीमध्ये कोण आहे? आहे की नाही? बोलते ना, का नाही? आणि तेवढ्यासाठीच तर पाठवता, म्हणून तर मेरिटवर तिकीट मागते. मी पक्षाकडे काय मागितलं? आज माझ्यावर सगळे टीका करतात, मी विनंती करते, तुम्ही म्हणाल ती जागा, तुम्ही म्हणाल तो विषय आणि तुम्ही म्हणाल ती वेळ, माझी बसायला तयारी. कोणी सांगाव की पक्षासाठी मी तिकीट सोडून काय पक्षात मागितलं? अहो साध्या PI ची बदली नाही मी कधी केली, खरंच आहे, कधीच नाही. आमदाराचा मान सन्मान करायची तुम्ही म्हणाल तसं, तलाठी तुम्ही म्हणाल तसं, तुमचा ग्रामसेवक तुम्ही म्हणाल तसं, सगळं तुम्ही म्हणाल तसं. मी कधीही या बदल्या बिदल्या आमदारांनी ठरवावं, कार्यकर्त्यांनी करावं, त्यांचा मान सन्मान होता. एक कार्यकर्त्यांनी म्हणावं माझा त्रास, एकाला त्रास आहे, एकाला पण आहे, ते पाहिजे, घे बाबा चल आपली सत्ता आहे, करून घे चांगलं काम. एक महिना असा नाही जिथे मी जिल्हा परिषद मध्ये गेले नाही, रस्त्याची मीटिंग नाही घेतली, पाण्याची. विचार आहे अधिकारी, तुम्ही किती वर्ष होता अध्यक्ष, किती मीटिंग घ्यायची आपण? त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला वेदना होता तो. एवढ्या निष्ठेने खरेपणाने आपण काम केलं, सगळ्यांना कुटुंब म्हणून केलं.
कोणाला दुराव केला किंवा त्यांच्या कुठल्या प्रक्रियेमध्ये मी आले, कुठल्या प्रक्रियेमध्ये माझा हस्तक्षेप होता मला सांग, एकात पण नाही. आणि अधिकार दिला, मान दिला, आणि आज मला म्हणतात तुम्ही कुठे होता? अहो तुमचाच मान सन्मान, प्रोटोकॉल पाळत होते, एक पाऊल मागे चालत होते, कारण का वयाचा मान करत होते, पदाचा मान करत होते. ही माझे संस्कार आहेत म्हणून मी हे करत होते आणि केलंच पाहिजे, याच्यात काही कौतुक नाही. आपल्यापेक्षा मोठ्यांवर मान सन्मान करा, धाकट्यांवर प्रेम करा, हे आपले संस्कार आहेत.